जुलै महिन्यामध्ये गुरु आणि शनीचा एक शुभ योग तयार झालाय, ज्यामुळे काही राशींचा भाग्योदय होऊ शकतो, अपार कृपेचा अनुभव त्यांना येऊ शकतो. हा योग किती तारखेपासून किती तारखेपर्यंत असणार आहे, कशा प्रकारचा लाभ होणार आहे, कोणत्या आहेत त्या भाग्योदय होणाऱ्या राशी, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शनी ग्रह आणि गुरुग्रह या दोन ग्रहांचा एक खास योग जुळून आलाय, जो 500 वर्षांनी जुळून आलाय असं म्हटलं जात आहे. जुलै महिन्यात गुरु आणि शनी ग्रहाच्या चलनात होणारा बदल विशेष मानला जातोय. नेमक्या कोणत्या राशींवर याचा शुभ प्रभाव होणार आहे ते आता आपण बघूया. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांची लोकप्रियता या काळात वाढणार आहे. त्यांना आदर मिळेल. नवीन काम तुम्ही सुरू करू शकता. संबंधित क्षेत्रात उच्च पद मिळवू शकता. वैवाहिक जीवनात गोडवा राहील. जोडीदारासोबत नवीन ठिकाणी फिरायला जाण्याचे योग सुद्धा आहेत. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन प्रकल्प मिळू शकतो. व्यवसाय करत असाल तर नवीन करार किंवा नफ्याच्या संधी मिळू शकतात. वृषभ रास. गुरु उदय आणि शनी वक्री होणं वृषभ राशीला लाभदायक ठरू शकतं. उत्पन्नात वाढ होऊ शकते. गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे. नशिबाची साथ लाभेल. प्रवासातून सुद्धा फायदा होईल. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. सामाजिक प्रतिष्ठा वाढू शकते. नवीन संपर्क फायदेशीर ठरतील. एखाद्या प्रकल्पावर काम करत असाल तर त्याला गती आणि यश मिळू शकेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांचा आत्मविश्वास या काळात वाढणार आहे. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. प्रतिभेने आणि कौशल्याने कामाच्या ठिकाणी ओळख मिळू शकेल. कौतुक होऊ शकेल. कुटुंबासोबत, जोडीदारासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल. संशोधन क्षेत्रात सहभागी असलेल्यांना चांगले फायदे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. कर्क रास. नशिबाची साथ कर्क राशीच्या लोकांना मिळताना दिसेल. कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल. देशांतर्गत किंवा परदेशात सुद्धा प्रवासाचे योग आहेत. वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रयत्नांमध्ये यश मिळेल. नवीन संधी मिळू शकतील. संधीचं सोनं केलं तर यश, प्रगती साध्य करता येईल. विद्यार्थ्यांना एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेत यशाचा अनुभव येईल. करिअरमध्ये अनपेक्षित अप्रत्यक्ष लाभ मिळू शकतात. कन्या रास. गुरु उदय आणि शनी वक्री होणं कन्या राशीसाठी फलदायी आहे. काम आणि व्यवसायात विशेष प्रगती बघायला मिळेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन सुखी असेल. अविवाहित लोकांना लग्नासाठी स्थळं येऊ शकतात. लोकप्रियता वाढेल. कामाची प्रशंसा होऊ शकेल. जुन्या आरोग्याच्या समस्यांपासून आता तुम्हाला आराम मिळेल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांचं कामाचं कौतुक होईल. चांगली प्रगती होताना दिसेल. ध्येयाकडे तूळ राशीची लोकं वाटचाल करतील. व्यवसायात चांगल्या नवीन संधी मिळू शकतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना सकारात्मक काळ आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल. बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे वसूल होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांचा पगार वाढू शकतो. व्यवसायातून सुद्धा नफा मिळू शकतो.
धनुरास. धनुराशीसाठी भौतिक सुख हा काळ घेऊन येतोय. वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग आहेत. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन उत्तम राहील. तसंच अविवाहित लोकांसाठी लग्नासाठी विचार करण्याजोगी स्थळं येऊ शकतात. जे रिअल इस्टेट, मालमत्ता किंवा जमिनीशी संबंधित व्यवसाय करतायत त्यांना चांगला नफा मिळताना दिसेल. मकर रास. पराक्रम, धैर्य आणि शौर्य या गोष्टीमध्ये वाढ होईल. काम आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. मोठ्या लोकांशी संबंध विकसित होऊ शकतात, ज्याचा भविष्यात फायदा होऊ शकतो. आता वळूया शेवटच्या राशीकडे, अर्थात मीन राशीकडे. सुखसोयींनी युक्त असा हा काळ असणार आहे. सुविधांमध्ये वाढ होऊ शकते. पालक किंवा वरिष्ठांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. मानसिक शांतता लाभू शकेल. स्थावर मालमत्तेशी संबंधित किंवा वाहनाशी संबंधित लाभ मिळण्याचे संकेत आहेत. परदेशात जाण्याची किंवा दूरच्या देशात नोकरी मिळवण्याची संधीसुद्धा मिळू शकते. धार्मिक आणि सामाजिक कार्यात सहभाग वाढेल. तुमचा आदर केला जाईल. अभ्यास किंवा लेखन या क्षेत्रात असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. तर मंडळी, 500 वर्षांनी जो खास योग जुळून येतोय त्यातून लाभ होणाऱ्या या काही राशी होत्या. पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की राशी भविष्यामध्ये सांगितलं जातं त्याप्रमाणे अनुभव काही आमच्या जीवनात येत नाही, त्याप्रमाणे चांगलं काही आमच्या जीवनात घडत नाही. तर यासाठी तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये तुमची कोणती दशा चालू आहे, ज्या ग्रहांचं गोचर होतंय म्हणून सांगितलं जातंय ते ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीत कोणत्या स्थानात आहेत, चांगल्या स्थितीत आहेत की नीच स्थितीमध्ये आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार होणं आवश्यक आहे. त्यासाठी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. पण साधारणतः बदललेल्या ग्रहांचा काय परिणाम राशींवर होणार आहे हे राशी भविष्यामध्ये सांगितलं जातं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.